बघा, संत्रा खातो ना आपण, त्याची साल्ट वाया जाऊ नये, त्याचं ज्यूस बनवूया लिक्विड. लिक्विड बघा, कलर येऊपर्यंत याला उकडू द्यायचे, असा ऑरेंज कलर होईपर्यंत याला खूप उकडू द्यायचं आहे. हे लिक्विड तयार करायचं. हे लिक्विड आहे ना खूप उपयोगी असतं. तर या लिक्विडने ना तुम्ही एका बॉटलमध्ये भरून केव्हाही भांडे घासले तरीसुद्धा चालतील. आणि आता तर असं घासायची पण जरूरत नाही, फक्त पाण्यामध्ये टाकले की निघाले चकचकीत. तर आज तर दहा वाजता व्हिडिओला सुरुवात केलेली मी. हे बघा, हे सर्व काही माझं आवरलं गेलेलं आहे, कारण की हा किचन ओटा तर मी रात्री साफ करून ठेवते आणि हे फुलदाणे पण रोज मी पुसतच राहते इथं किचन ओट्यावर, कारण तेलाची त्याची धूर उडते ना, मग हे सर्व काही असं तेलकट होऊन जातात. मी कधी कधी पाण्यानं पण धुवून घेते, नाहीतर मग असं फडक्याने असं फटकारून घेते. हाय, नमस्कार, कसे आहात? बरेच असणार, बरेच राहा. आजच्या दिवस तुमचा खूप खूप सुखा समृद्धीचा आणि खूप छान असा आनंदाचा आरोग्याचा जावो ईश्वरचरणी प्रार्थना. तर चला तर चला आज दहा वाजता व्हिडिओला सुरुवात करते, कारण उठले लवकर आहे, पण मी व्हिडिओ शूट केलेला नाही, त्यासाठी मी आज तर चला म्हटलं दहा वाजता शूट करणार व्हिडिओ, त्यासाठी सर्व काही आवरलं गेलेलं आहे माझं. तर आता स्वयंपाकाची सुरुवात करणार आहे. आज नाश्ता वगैरे काहीच काही बनवणार नाही मी, कारण की आज आवरण्यातच एवढा वेळ निघून गेला. कचरावाला आलेला आहे, आता कचरा टाकायला जाते मी. तर त्यासाठी सर्व काही आता आवरून झालेलं आहे. आता स्वयंपाकाला सुरुवात करते मी. आज अजून रेसिपीचा पत्ता नाही आहे, काय बनवू काय बनवू असं होतं आहे. तर आज आहे एकादशी, मी तर काय धरत नाही, पण आहे एकादशी, तर काय बनवू तेच नेमकं कळत नाही आहे. तर चला म्हटलं आता थंडीचे दिवस आहेत, खूपच थंडी पण वाजते, एवढी थंडी पडते ना की बाहेर पण निघायचा जीव होत नाही. दरवाजा तर लवकर उघडतच नाही मी. आवरलं सुद्धा गेलेलं आहे, घर ओटा सर्व काय पुसलं गेलं, सर्व कामं झाले. राकेश गेला होता महाकाल, हे बघा प्रसाद आणलेला आहे, महाकालचा प्रसाद आणलेला आहे. रात्री थोडा उशिराच आला तो.
आता बघा हे दिसतंय का तुम्हाला, हे नारंगीचे नारंगी मोसंबीचे साल आहे. हे आपली वाया न जाता बघा याच्यामध्ये आपण एक लिक्विड बनवणार आहे. हे बघा, हे मी आता इथं टाकते, हे पाणी घेतलेले याच्यामध्ये टाकते मी. आता हे संत्र्याची साल आपण पाण्यामध्ये टाकली, आपल्याला फक्त तेच नाही टाकायचं आहे, तर इथं आपल्याला आहे ना एक चम्मच व्हिनेगरसुद्धा टाकायचं आहे. त्यानंतर आपल्याला टाकायचं आहे एक चम्मच मीठ. घरच्या घरी हे सर्व काही वस्तू अवेलेबल असतात, आपण बाहेरून काहीच मागवायची जरूरत नसतं. तर एक चमच आपल्याला टाकायचा आहे बेकिंग सोडा. त्यानंतर आपलं हे तर लिक्विड आपण हमेशा भांडे घ घासायला वापरतो ना, ते लिक्विड असतंच आपल्याकडे. हे आपल्याला थोडं टाकायचं आहे, जास्त नाही. आणि याच्याने ना हे आपण लिक्विड जो तयार करतो आहे ना त्याच्याने आपण स्टीलचे भांडे घासा किंवा आता मी इथं घेतलेलं आहे एक चम्मच निंबूसत्व, निंबूसत्व टाकलेले आहे आपण. त्यानंतर एक चम्मच. तर आता हे ना आपल्याला उकळायला ठेवायचे आणि हे जिथपर्यंत उकळू द्यायचे जेणेकरून याचा कलर थोडासा ऑरेंज होईल तोपर्यंत आपल्याला उकळू द्यायचे. आता याच्यामध्ये मी एक निंबू पण कापून टाकलेला आहे आणि हे ना उकळू द्यायचं आहे आपल्याला, उकळेपर्यंत वेट करूया. तर हे बघा तुम्हाला कलर चेंज दिसतोय ना, याचा कलर चेंज झाला आहे बघा, दाखवते तुम्हाला. हे बघा ऑरेंज कलर झालेला आहे. आता याच्याने तुम्ही ना हे लिक्विड तयार झालेलं आहे आपलं. आता याला गरम पाण्यामध्ये किंवा थंड होऊ द्याल ना तरीसुद्धा चालेल, पण मी तर गरम उकळत्या पाण्यामध्येच भांडे बुडवते, कारण की स्वच्छ आणि नवेसारखे चमकतात ते, हात लावायची सुद्धा गरज नाही. या पाण्यामध्ये या लिक्विडमधून काढलं का आपण दुसऱ्या पाण्यामध्ये टाकायचं, भांडे चकचकीत, अजिबात हात लावायची गरज राहत नाही.
तर बघा हा लोटा किती खराब झालेला.
तर बघा हा झालेला आहे बघा, याला घासायची अजिबात जरूरत नाही, फक्त पाण्यामध्ये दोन मिनटं असं फिरवतच राहायचं आहे. ह्या पाण्याने ना इतकं म्हणजे आपण दुकानावरून कसं आणतो ना तसंच होऊन जातात भांडे. स्टीलचे घासा तुम्ही, ॲल्युमिनियमचे घासा किंवा तांब्या पितळीचे घासा, कोणतेही भांडे चकचकीत होऊन जातात. आणि ते तर ते सांगते तुम्हाला, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा तुम्ही, शेवटी काय या लिक्विडचा फायदा ते पण तुम्हाला सांगणार आहे मी. तर बघा हा स्टीलचा तांब्या आहे ना, तुम्ही हा बघू शकता, याला पण किती डाग डाग आहे, पण तरीसुद्धा या पाण्यामध्ये फिरवल्याबरोबर आणि दुसरं साध्या पाण्यामध्ये टाकता असं चमकायला लागून जातात. बघा मी आता हे या पाण्यामधून काढून काढून साईडला ठेवते सर्व काही भांडे.
तर आता हा बघा, हा तांब्या तर किती खराब झालेला आहे. याला पण बघा तुम्ही, फक्त दोन मिनटं असं फिरवायचं आहे. बघा कसा कलर लगेच कलर चेंज होतो, तुम्ही बघू शकता. आणि माझा स्टँड लावलेला नाही ना, मोबाईल हातामध्ये आहे ना, मग मोबाईल इकडे तिकडे होतो का, एका हातामध्ये मोबाईल एका हातामध्ये हे करते ना, म्हणून इकडे तिकडे सरकतं ते बघा. आणि अजिबात स्किप स्किप वगैरे अजिबात केलेलं नाही आहे, कारण की बघा इतकं स्ट्रॉंग पाणी असतं ना, हे पाणीमध्ये टाकताच. आणि मला सुद्धा कळलं नसतं, मी अशी संत्रा अशी सोलत होती तर माझ्या अचानक डोळ्यामध्ये ते संत्र्याचे सालचे शितळे उडले. तेव्हा मला समजलं की इतका चरका लागला ना डोळ्यांना, तर मला असं वाटलं की एवढं स्ट्रॉंग आहे तर याच्याने आपण काहीतरी उपयोग करू शकतो वाया न जाता. तर त्याचं तर मी ज्यूस बनवून घेतलं, पण जी साल होते ना त्याचं मी हे असं लिक्विड बनवून बघितलं आणि एक भांडं मी घासून बघितलं तर खूप छान निघालं, म्हणून मी हे लिक्विड बनवून तुम्हाला दाखवते. काही वेळ पण लागत नाही, तेव्हाच होऊन जातं. बघा स्टीलचा डब्बासुद्धा किती चकचकीत झालेला आहे. आणि आता ही माझ्या हे झाकण आहे आणि दिवा ठेवायची प्लेट तुम्ही बघू शकता, तीसुद्धा मी इथं मध्ये टाकलेली आहे. हे बघा, ही दिवा ठेवायची प्लेटमध्ये टाकलेली होती बघा. हिला तर पाच मिनटं सर्व भांडे पाण्यामधून काढले तोपर्यंत राहू दिली तर किती छान होऊन गेली बघा. हे थोडेसे डाग राहून गेले, तो छोटा तांब्याला पण थोडे डाग राहिलेले मागे. दोन मिनटं राहू देईल का हे पण डाग निघून जातील, पण आपल्याला आता वेळ नाही, पाण्यामध्ये टाकला काय स्वच्छ पाण्यामध्ये निघून जातील हे. तर बघा हा ग्लास काय घासलेला नाही आहे, मी याला पाण्यामध्ये टाकून ठेवून देते. तर आता हे उचलायचे आपल्याला. आणि आता साधं पाण्यामध्ये मी बेसिंगमध्ये बालटी लावलेली, त्याच्यामध्ये हे भांडे आपल्याला टाकायचे बघा इथं. आणि तुम्ही बघू शकता आता पाण्यामध्ये काढताचे इतके चकचकीत होऊन जातील ना. हा पण तांब्या आपल्याला इथं टाकायचा आहे. हे बघा, खूप आपली भांडी चमकायला लागून जातात. आपल्याला काही जोर लावायचे पण जरूरत नाही, घासायचं पण ना घिसणे ना काही, फक्त पाण्यामध्ये हे लिक्विड बनवायचं आणि पाण्यामध्ये बुडवायचे. कितीही खराब राहिलं ना हे माझे तरी कितीही याच्याहून कितीही खराब राहिलं ना तरीसुद्धा असं छान प्रकारे बघा निघून जातात आणि चकचकीत चमकायला लागून जातात, तुम्ही बघू शकता. आणि आपण ते पितांबरीने त्याच्याने सर्व काही घासतो ना, सर्व डाग डाग पडतात. आणि यांना तुम्ही पंधरा दिवस राहू देणार ना तरी जसेच्या तसे राहतात, त्यांना डाग वगैरे काहीच पडत नाही, अजिबात डाग वगैरे पडत नाही.
तर अशा प्रकारे हे लिक्विड मी इथं तयार केलेले आहे आणि तुम्ही भांडे बघू शकता, या तांब्याला मागे थोडासा डाग राहून गेलेला आहे, तर काही हरकत नाही एवढं तेवढं. तर बघा सर्व काही भांडे मी आता हे पाण्यातनं काढून घेतलेले आहे आणि आपल्याला ना फडक्याने पुसायची सुद्धा गरज नाही, आपोआप हे सुकले जातात आणि डाग वगैरे काहीच पडत नाही. हे बघा भांडे खूप चमकायला लागले मस्तपैकी. हे बघा किती खराब झाले होते माझे भांडे आणि किती छान होऊन गेले. अजून तर बाकी माझे बाकी आहे ते न ते काय मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवत नाही, ते घासून ठेवून देणार मी. तर अशा प्रकारे हे लिक्विड मी इथं तयार केलेलं आहे. त्यानंतर हा लिक्विडचा अजून एक फायदा आहे तुम्हाला सांगते मी. तुम्ही बघा हे भांडे छानच निघून गेलेले आहे ना. आपण ही गॅसची शेगडीसुद्धा पुसू शकतो, किचन ओटासुद्धा या लिक्विडने ना सर्व काही आपण करू शकतो, खूप स्वच्छ होऊन जातं. आणि बघा आता मी याचा एक फायदा सांगते तुम्हाला. आता हे लिक्विड आहे ना, आपण आता टॉयलेटमध्ये सालटे वगैरे तर काय टाकू शकत नाही, मग हे लिक्विड आधी आपण गाळून घ्यायचं आहे. बघा छानच निघालेले आहे, अजून दाखवते तुम्हाला, मस्त निघाले. हा डब्बा आणि तांब्यासुद्धा खूपच छान निघालेला आहे. तर चला बघू आपण हे लिक्विड आता असं गाळून घ्यायचं आहे आपल्याला. याचा एक फायदा इतका छान आहे ना, तर तुम्ही सुद्धा करू शकणार, इतका फायदा आहे याचा. या संत्र्यांमध्ये, संत्र्यांची सालमध्ये एवढी पावर आहे. तर आता हे भांडं मी डबमध्ये ठेवते घासण्यासाठी. त्याआधी आपण हे लिक्विडचा काय फायदा आहे ते तुम्हाला मी दाखवते. तर बघा मी आता हे उचलते, याचा फायदा तुम्हाला सांगते. हे आता मी बघा कुठं घेऊन चालले तुम्ही बघू शकता. आता मी आली इथं टॉयलेट, तुम्ही बघू शकता हे टॉयलेट माझं किती खराब झालेलं आहे बघा. आणि हे बघा हे सर्वीकडे असं टाकून द्यायचं आहे आपल्याला. आणि हे आपल्याला आता याला सुद्धा आपल्याला काही घासायची जरूरत नाही का काही नाही. आणि फक्त आता लगेचच दोन मिनटं फक्त असा ब्रश मारून घ्यायचा आहे, जास्त नाही. तुम्ही बघा मी किती वेळ मारते, फक्त दोन मिनटं असं हे सगळीकडे पसरायला पाहिजे त्यासाठी. आणि तुम्ही आता बघू शकता की टॉयलेट किती स्वच्छ, तुम्ही कोणत्याही लिक्विडने वापरणार एवढं स्वच्छ होणार नाही, एवढं स्वच्छ या लिक्विडने, घरी बनवलेल्या लिक्विडने झालेलं आहे. तुम्ही बघू शकता, तुम्ही तोंडसुद्धा बघू शकता, इतकं म्हणजे टॉयलेट इतकं स्वच्छ होऊन जातं.
हे बघा, डाग वगैरे काहीच काही राहत नाही. ह्या लिक्विडचा हा एक फायदा आहे. तुम्ही किचन ओटा घासा, तुम्ही अल्युमिनियमचे भांडे घासा, स्टीलचे घासा किंवा तांबे पितळेचे, तर स्वच्छ होऊन जातात. आणि बघा माझे किती चकचकीत झालेले आहे. तर चला, कसा वाटला तुम्हाला माझा लिक्विडचा, संत्र्यांचे लिक्विडचा व्हिडिओ, तर मला कमेंट करून नक्की सांगा, नक्की कळवा. आणि तुम्हीसुद्धा बनवू शकता. आणि हे टॉयलेट आता आज आठ दिवस जरी नाही धुतलं तरीसुद्धा चालेल, असं जास्त राहतं चकचकीत. तर चला, आज पुरता माझा हा एवढाच व्हिडिओ. मी माझा व्हिडिओ आता इथे संपवते. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, पुढच्या व्लॉगमध्ये. तुम्ही बघू शकता टॉयलेट चकचकीत झालेलं आहे.